ठाण्यातील मुंब्रा परिसरातील धक्कादायक प्रकार. गर्भवती पत्नी एकटी वॉकला गेल्यामुळे पतीने फोन करून दिला तिहेरी तलाक. ठाण्यातील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. ठाण्यातील एक पत्नी एकटीच मॉर्निंग वॉकला गेल्याने संतप्त पतीने पत्नीच्या वडिलांना फोन करून पत्नी एकटी वॉकला गेल्यामुळे तिला तिहेरी तलाक देत असल्याचं सांगितले असून या प्रकरणी ट्रिपल तलाकच्या कायद्याखाली गुन्हा दाखल केला आहे. सध्या या प्रकरणी पोलीस गुन्हा नोंदवून पतीला नोटीस पाठवत पुढील तपास सुरू करत आहेत.
अ, महिला ही कौसा मुंब्रामध्ये राहणारी आहे. अ, तिचं सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी लग्न झालं होतं. तेव्हापासून ती त्यांच्या मिस्टरांकडे कुर्ला येथे राहत होती, कुर्ला मुंबई येथे. ती आता प्रेग्नंट असल्यामुळे माहेरी कौसा मुंब्रा येथे आली होती. ते दहा तारखेला सकाळी मॉर्निंग वॉकला बाहेर गेली असताना साडेसात आठच्या दरम्यान तिच्या मिस्टरांचा तिला फोन आला आणि कुठं आहे म्हणून विचारणा केली. तिने सांगितलं, मी बाहेर मॉर्निंग वॉकला आलेली आहे आणि एकटीच आहे. एकटीच आहे असं सांगितल्यावर त्याला राग आला. तो बोलला, मला आत्ताच्या आता तू कुर्ल्याला परत ये. परंतु तो बोलले, मी या अवस्थेत कुर्ल्याला परत येऊ शकत नाही. मग त्याने फोन ठेवला आणि थोड्या वेळानंतर ती महिला पुन्हा आपल्या आईवडिलांच्या घरी परत आली. घरी आल्यानंतर परत तिच्या पतीचा तिला परत फोन आला आणि तिला सांगितलं की तू स्पीकर ऑन कर. मग तिने स्पीकर ऑन केला आणि परत ते- त्याने विचारलं की घरामध्ये कोण कोण आहे आता? ती बोलली की माझे आई वडील घरामध्ये आहे आणि मी आहे. ठीक आहे बोलले, स्पीकर ऑनच ठेव. आणि तो त्याने तिकडनं बोलायला सुरुवात केली. त्याने सांगितले की मैं तुम्हारे बेटी को तलाक देता हूँ, मैं तुम्हारे बेटी को तलाक देता हूँ, मैं तुम्हारे बेटी को तलाक देता हूँ, असं त्याने तीन वेळा त्याने तिच्याशी बोलला आईवडिलांच्या समोर आणि त्याने फोन ठेवला. त्यानंतर त्या महिलेने अं, त्या आईवडिलांना सदर गोष्ट तर डायरेक्ट ऐकलेली होती. त्याच्या शेजारी अं, काकांना यांना पण सांगितली आणि लगेच पोलीस स्टेशनला आले. त्यांनी ते रेकॉर्डिंग आम्हाला पोलिसांना ऐकवली आणि आमची तक्रार दाखल करा असं त्यांनी सांगितल्यावर आम्ही त्यांच्या म्हणल्याप्रमाणे डायरेक्ट तक्रार दाखल केलेली आहे आणि आता पुढील तपास सुरू आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Thane.